Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
राज्याची तिजोरी खुली, सोलापूरची झोळी रिकामी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीमध्ये Maharashtra त भाजपला बसलेल्या फटक्यामुळे अर्थसंकल्पात अनेक योजनांचा पाऊस पडून सरकारची तिजोरी खुली केली. एवढेच नव्हे तर अजितदादांनी जाहीर केलेली मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना जाहीर झाल्यानंतर अवघ्या 5 तासांच्या आत त्याचा जीआर देखील निघाला. हे विशेष.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
असं असलं तरी सोलापूरला या बजेटमधून काय मिळालं हा चिंतेचा विषय आहे. बोरामणी येथे होऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचा यामध्ये समावेश नाही. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांसाठी विशेष तरतूद यामध्ये नाही. चंद्रभागा नदी स्वच्छ करण्यासाठी नमामि गंगेच्या धर्तीवर नमामि चंद्रमा ही योजना राबवण्यात येत आहे, मात्र तिला तरतुदीची अडचण आहे. उजनी धरण परिसर पर्यटनाच्या दृष्टीने विकसित करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तयार केलेला 250 कोटी रुपयांचा एकात्मिक पर्यटन आराखडा अजित पवारांनी मंजूर केल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी तसेच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. मात्र त्याच्या तरतुदीचा बजेटमध्ये उल्लेख नाही. अक्कलकोट तीर्थक्षेत्र आराखडा तसेच बार्शी तीर्थक्षेत्र आराखडा मंजूर केल्याचे यापूर्वी सांगण्यात आले होते, मात्र त्याच्या निधीचे काय या प्रश्नाचे उत्तर देखील बजेटमधून मिळाले नाही. Solapur जिल्ह्यातील सिंचन वाढवण्यासाठी अर्धवट राहिलेल्या योजनांना विशेष निधी नाही. त्यामुळे एकीकडे राज्यावर 7,82,991 कोटी रुपयांचे कर्ज असताना आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महिलांना, तरुणांना तसेच सर्वांनाच खुश करण्यासाठी राज्याची तिजोरी एक प्रकारे खुली केली असताना
लेक लाडकी योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, शक्ती सदन योजना.
सोलापूरची झोळी मात्र रिकामीच राहिली असे दिसते. त्यामुळे जिल्ह्यातील आमदारांचा दबाव कमी पडला की जिल्हा प्रशासनाचे प्रस्तावच शासनाकडे नव्हते, हा संशोधनाचा विषय आहे. आज सायंकाळी 4 ते 6 वाजण्याच्या सुमारास आळंदीहून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे पंढरीकडे होणार प्रस्थान. प्रस्थान सोहळ्याला मुख्यमंत्री राहणार हजर. दौंडमधून उजनी धरणात येणारा प्रवाह काल होता 1400 क्युसेक, तो आज झाला 2800 क्युसेक. उजनी धरण -42%वर. Solapur जिल्ह्याला पावसाची गरज. एसटीचे कर्मचारी आणि शाळेचे मुख्याध्यापक यांच्या संयुक्त विद्यमाने प्रत्येक शाळेत जाऊन मेळावे घेतल्यामुळे Solapur जिल्ह्यातील 17,000 विद्यार्थ्यांना देण्यात आले एसटीचे पासेस. विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील यांची माहिती.
Solapur महापालिकेने Maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानातून पावसाळी गटार योजनेसाठी 83 कोटी 48 लाखांचे काढले टेंडर. आर्थिक गुन्हेगारीचे अंतरंग या पुस्तकातून गाजलेल्या डॉक्टर अपूर्वा जोशी यांची आज सायंकाळी सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयात नाशिक अँटी करप्शनच्या प्रमुख शर्मिष्ठा वालावलकर या घेणार मुलाखत.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
पंढरपुरात उभारलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवासामध्ये सुरू झाले माफक दरामध्ये भाविकांसाठी भोजन. बम बम भोले आणि हर हर महादेव च्या जयघोषात अमरनाथ यात्रेसाठी पहिली तुकडी झाली रवाना. समृद्धी महामार्गावर अपघातांचे सत्र सुरूच. जालन्याजवळ 2 कारची भीषण धडक, 6 ठार. 17 शहरातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी शासन देणार 80 कोटी रुपयांचा निधी. राज्यातील 2.5 कोटी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दिला जाणार लाभ. योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणार 46,000 कोटींचा निधी. रत्न आणि आभूषण या उद्योगात अग्रेसर असलेल्या मुंबईतील नव्या मुंबईमध्ये 25 एकर जागेवर उभारला जाणार India Gems and Jewellery Park. 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होण्याची अपेक्षा. टीम इंडिया आज T20 world cup जिंकण्यासाठी सज्ज. आज रात्री 8 वाजता सुरू होणार भारत दक्षिण आफ्रिका यांच्यातील अंतिम सामना. दिल्लीत पावसाचा हाहाकार, तब्बल 9 इंच पडला पाऊस, 88 वर्षांचे मोडले रेकॉर्ड. ईव्ही कारपेक्षा दुप्पट किमती असूनही भारतात हायब्रिड वाहनांच्या विक्रीचा जोर.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
मनोज जरांगे पाटील यांनी केला गंभीर आरोप. म्हणाले, छगन भुजबळ यांना वडगोद्रीमध्ये दंगल घडवायची होती. नीट पेपर घोटाळ्याचा तपास करण्यासाठी आज दिल्ली सीबीआयचे पथक लातूरला येणार. अटकेतील Solapur झेडपीचे शिक्षक संजय जाधव आणि जलील पठाण हे दोघेही अंबेजोगाई रोडवर चालवित होते सीईटी सेंटर. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी तुरुंगात असलेले झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची तब्बल 5 महिन्यानंतर झाली सुटका. राज्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी राज्य शासन नाबार्डकडून घेणार 15,000 कोटी रुपयांची कर्जे. अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे गेल्या वर्षी 2,91,000 हेक्टर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 15 जुलैपर्यंत दिली जाणार मदत.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
राज्यातील अवैध पब आणि बार बांधकामावर कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. राहुल गांधींना पंतप्रधानपदाचा चेहरा ठरवला असता तर 25-30 जागा वाढल्या असत्या, संजय राऊतांचं मोठं वक्तव्य. दुधाला 10 रुपये कायमस्वरूपी अनुदान द्या, 5 रुपयाने प्रश्न सुटणार नाही, अर्थसंकल्पावर किसान सभेची टीका. उत्तर प्रदेशात क्रिकेट मॅचसाठी हवन, अंतिम सामन्यात भारत जिंकावा म्हणून मनोभावे पूजा अर्चा.
ओम हरि ओम महागणाधिपं हवामहे.
कुमार Maharashtra केसरी सूरज निकमने संपवलं जीवन, कुस्ती क्षेत्रावर शोककळा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.